श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
नामस्मरण आणि अहिंसा. स्वतःच्या इतरांच्या मुक्तीसाठी, उत्थानासाठी जगणं म्हणजेच अहिंसा होय. जगाच्या कल्याणाची आस्था असलेल्या निस्वार्थी जीवनातून विचार, भावना आणि कृती प्रगट होण्याची प्रक्रिया म्हणजे अहिंसा. किंवा पूर्णपणे अवैयक्तिक वा वैश्विक मनोभूमिकेतून उद्भवणारे विचार, भावना आणि कृती म्हणजेच अहिंसा असंही म्हणता येईल. काहींच्या मते अहिंसा म्हणजे दुसऱ्या व्यक्ती वा जीवांना क्लेश होतील असे विचार आणि कृती न करणं. खोलवर जाऊन अहिंसेच्या अशा अर्थाचा विचार केला तर अशी अहिंसा अशक्य असल्याचं लगेच लक्षात येईल. सरधोपटपणे अहिंसा म्हणजे प्राण्यांना न मारणं, युद्धात भाग न घेणं असा जो प्रचार कोणताही संदर्भ लक्षात न घेता केला जातो तो अवास्तव, मानभावी, अवैज्ञानिक, तर्कदुष्ट आणि कधी कधी दुष्ट हेतून भरलेला असतो. असल्या अहिंसेचा पगडा एखाद्याचं जीवन मानसिकदृष्ट्या दुबळं आणि असहाय्य बनवू शकतो. कुणाही जीवाला न मारणं हे केवळ अशक्यच नाही तर विज्ञानविरोधी आहे, अनैसर्गिक आहे. संकल्पनेच्या दृष्टीनं पाहता ही गफलत आहे. कल्पना म्हणून पाहता ती आत्मवंचक बनावट आहे. कारण ह्या संकल्पनेत मृत्यू हा वाईट आहे, खळ आहे आणि तो टाळला पाहिजे असा भ्रामक विचार आहे. वास्तविक पाहता जन्म आणि मृत्यू हे वैश्विक घडामोडींचे अविभाज्य घटक आहेत. त्यामुळे क्षुद्र लाभासाठी कुणाही जीवाला त्रास देणं वा मारणं हे जसं क्रूर आणि अज्ञानांधकाराचं लक्षण आहे, तद्वतच वैयक्तिक हळवेपणापोटी सर्व प्रकारच्या हिंसेपासून वा हत्येपासून पळ काढण्याचा असफल प्रयत्न करणं हे देखील अडाणीपणाचं, बावळटपणाचं आणि भेदरटपणाचं लक्षण आहे. अहिंसा म्हणजे आकलन, विचार आणि कृतींमध्ये अधिकाधिक निस्पृह, अवैयक्तिक म्हणजेच विशाल होणं. नेमकी हीच बाब नामस्मरणानं साध्य होते. आत्मज्ञानाची इतर साधनं वा मार्गांना खालच्या दर्जाचं लेखण्याचा इथे हेतू नाही.
परंतु एवढंच दाखवायचंय की इतर मार्गांनी वैयक्तिकतेचा अंश तरी शिल्लक राहतोच. वेगळ्या प्रकारे सांगायचं झालं तर असं म्हणता येईल की एखाद्यानं हत्या करण्याची आणि क्लेश देण्याची प्रवृत्ती, लैंगिक इच्छा, भावनात्मक आसक्ती, वस्तूंचा हव्यास वगैरे बाबींवर विजय मिळवला तरी त्याच्या जीवनात एखादा तरी वैयक्तिक स्वरूपाचा छांदिष्टपणाचा अंश राहतो आणि कालांतरानं तो महाभयंकर स्वरूप धारण करू शकतो. याचं कारण असं की ह्या अशा वैयक्तिक अंशापोटी तो माणूस त्याच्या मनाप्रमाणे जगासाठी काही विशिष्ट योजना बनवतो आणि इतरांवर त्या लादू पाहतो. हे टाळण्यासाठी आणि वैश्विक संकल्प स्वतःच्या निस्वार्थ स्थिती, दृष्टी आणि कृतीतून व्यक्त होण्यासाठी नामस्मरण अत्यावश्यक आणि अत्यंत उपयुक्त आहे. नामस्मरणात समरसलेल्या व्यक्तीची कृती निस्वार्थी, अवैयक्तिक आणि वैश्विक प्रगल्भतेनं भरलेली असते यात शंका नाही.